भावांनो बहिणींनो, आता बनवायला लागले हरसूच्या पप्पाला चहा. नाश्ता पाणी बनवून दिला तर मला पण टेन्शन राहत नाही. मग टेन्शन फ्री राहते माणूस. मग त्याच आवरून दिलं तर मग त्याला होतोय कामाला जायला उशीर. त्याच्यामुळं म्हणतीन बापा तुया हेडोतच गुंगा असती तू आणि मग नाश्ता बनवून देत नाही तू लवकर. मग त्याच्यामुळं त्याचं आवरून घ्यायचं म्हणून तिसच लागलंय तुला हेडोचं. मग त्याच्यामुळं आधी त्याचं आवरून देत असते. भावांनो बहिणींनो, हेडो काढून लागते तर सगळा आपला परिवार. आधी आपल्या परिवाराची किंमत करायची, मग हेडो, नंतर आपलं काम. घरच्या पण आपल्याला उपाशी होता येत नाही. सकाळी उठून भैयाचा आवरून देते, त्याचा आवरून दिलं. मग आता याचे पप्पा सकाळी जाते, ते आलेत आता. म्हणलं आता यायला आपण नाश्ता पाणी बनवून द्यावा. तर नाश्ता काय नाही, आज त्यायला पोळ्या गरम करून द्यायच्या. थोडी अद्रक टाकते चहा आता. अद्रक असली तर मग चहा पण चांगली लागते. आता वातावरण पण लय थंडीचं आहे, सुरतलं पण लय थंडी आहे. आता तर ह्या 4-5 दिवसापासून तर लय थंडी पडली लगे जास्त. ठेसा पण बनविले म्या रात्री, पण यायला डाळ दोडका आवडतोय. मग म्हणलं आता नाही त्याला.
अरे नाही नाही, ठेसा मला दे, ठेसा मजा येते खायला.
म्हणजे तुम्हाला हे नाही खायची का डाळ दोडका करेल?
नाही नाही, ठेसा दे ना, ठेशात मजा येते जास्त.
आणि भैया काय रात्री जेवलाच नाही, त्याला बरं नव्हतं तर.
चव चव येते, चव ठेशाना. काय येते ठेशाना?
तोंडाला चव.
चव येते. हो, मस्त मजा येते खरंच.
आता याच्या पप्पाचा नाश्ता बनवून दिला. मग ते जास्त ते असे काहीच खात नाही दुसरं असं नाश्त्याला, भाजी पोळीच खाते ते चहा. चहा मग त्याला ते गरम पोळी करून दिली ना कडक, तर खाते ते.
अरे वैसू, तू आम्ही घडी कुठे ठेवली?
तरी तूप संपलंय आता, ते कधी आणतेत काय माहिती.
अरे वैसू, घडी कुठे ठेवली
हा, तुमची घडी लागे मग तिथं कडाफ्यावर ठुली द्या याच्यात वरी, तिथे खाली पडत्यात ना त्या, तर त्या याच्यात ठेवले भेगीत तिथं पलीकून.
कोणच्या?
ते भैयाचं आहे का ते शेवचं लावेल चिमण्याचं तिथं पा,
हा,
खाली पडायची हे नाही मग तिथं भीती. दोघायच्या घड्या आहेत तिथं तुमच्या.
सापडले सापडले.
रात्री मी ठेचा काऊन नाही दिला तुम्हाला सांगा बरं.
मला काय माहित.
म्हणलं मग हे भाजीच खाणार नाही, मग कितला नाही भाज्या करा आणि फेकून द्या का.
रात्री भैया जेवलाच नव्हता,
काहून?
त्याला बरं वाटाणा गेलं तर. मला लई भूक लागली होती,
तू कशी आहे बरं मग? तू न्यायचं ना त्याला यार दवाखान्यात.
ते आला नाही, मग मी काय करणार आहे?
आला कस काय नाही लेकरू, कस काय येणार नाही?
त्याला जर आता मी सांगलंय, मी पप्पाला सांगितलंय तर ते मलाच म्हणन काहून सांगितलंय, बरं नाही तू जाय ना, मग काय नाही दुखायला लागलं,
हा, तुला म्हणलं ना दुखायला लागलं, हायगई नाही करायचं दवाखान्यात.
मग तसा करतोय तो.
काय तुला माहिती आहे मग हायगई केली की मग जास्त होते.
भावांनो बहिणींनो थोडी अद्रक कमी वाटायला लागली मला चहा. आता भेंडी बनवणार आहे आज मी, धुवून धावून ठेवली आता ही. हरसूच्या पप्पांना भेंडी आवडते, आम्हाला काही पण बनवीन मी भाजी. आता दारावर पाहून काय आलं तर. आणि ते चोपडे दोडके ते नाही आवडत आम्हाला, दोघा मायल्या करायला यायलाच आवडते ते. पारशे दोडके म्हणतात आमच्या इकडे त्याला. तुमच्या इकडे काय म्हणतात भावांनो बहिणींनो ह्या दोडक्याला? आमच्या इकडे पारशे दोडके म्हणते याला. सगळ्याच्या असे दारात लावेला असते. कमेंट मध्ये सांगा भावांनो बहिणींनो. असे तर माझे भाऊ बहिणी लय चांगले, चांगल्या कमेंट करते. आता देते हरसूच्या पप्पाला नाश्ता. आता पाहते ठेसा बनवलाय, किती खुश झाले. त्याला लय ठेसा आवडतोय, पण त्याला डॉक्टरनं नाही सांगेल तिखट खायचं, म्हणून मी बनवत नसते. नाही पहिल्यांदा मी ठेसा वाटूनच ठुजाय त्याला, पण डॉक्टरनं सांगितलंय तिखट खाऊ नका, तरी खातेत, लय तिखट खातेत ते. त्याला लय बाऱ्या सांगले तिखट खा जाऊ नका तुम्ही, पण ते ऐकतच नाही. भाजी नसलीच चालती त्याला, पण ठेसा आवडतोय. एकदम मस्त कडक पोळी बनवून देणार आहे मी त्याला, कडक कडक शेकून लगे लय भारी लागते चहा. तुम्ही खाऊन पहा भावांनो बहिणींनो, असे तर सगळेच खातेत नाश्त्याला.
चालू आहे, तुम्हाला उशीर व्हायला लागला आता बरं का.
देते आता.
नाही नाही ना.
झाली आता भावांनो बहिणींनो ही पोळी तयार आपली. आता देते हर्षूच्या पप्पाला नाश्ता. पा झाली आता ही पण पोळी तयार. जास्त काय आपल्याला गरम नव्हत्या करायच्या पोळ्या. भावांनो बहिणींनो, सकाळची घाई लय वेगळी असती. तुम्ही या भावांनो बहिणींनो नाश्ता करायला आणि कसा वाटला आमचा नाश्ता तर नक्की सांगा कमेंटमध्ये भावांनो बहिणींनो. आणि कसा व्हिडिओ वाटतोय ते सांगा. बाय भावांनो बहिणींनो, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार भावांनो बहिणींनो, चहा पाणी कोणा कोणाची झाली, नाश्ता पाणी? मग इथं चहा सकाळीच होईल 6 वाजता. हरसूच्या पप्पाची चहा पाणी राहिली. भावांनो बहिणींनो, तब्येती कशा आहेत तुमच्या सगळ्याच्या? बरे आहेत का तुम्ही? तुमची ताई पण बरी आहे. आता चहा पाणी करायचं आहे आता हरसूच्या पप्पाला. आता आले ते कामावून, आता चहा पाणी करून घ्यावं म्हणलं. दुसरे कामं सुचतेत मग त्याला नाश्ता पाणी बनवून द्यायला तर. आता काय जास्त कामं नाही राहिले आता.
वैसू, तो चहा बनवला का बाकी आहे बनवायचा?
तुमचा बाकी आहे.
बाकी आहे का बनवायचा?
हा.
बनव मग पटकन.
बनवते आता.
हा?
तुम्हाला आता नाश्ता पाणी बनवून देते.
हा.
मग चालू झाली माझी ड्युटी चालू घरातल्या कामाची. सगळे काम सकाळचे झालेत भावांनो बहिणींनो. याच्या पप्पाला द्यायचा नाश्ता बनवून आणि लगेच मग थोडं थांबून स्वयंपाक करावा लागेल. आता काय एवढी घाई नाही, संपले आता हरसूचे पेपर. आता आरामानं म्हणजे तरी पण लवकर.
आज छेल्ला पेपर आहे ना वाटते?
कालच संपले, काल नव्हती का सुट्टी, 12वीचे चालू झालेत आता.
हो, हा, ते आज शाळेत गेलाय ना?
हा, आता जाईल. त्याला बरं वाटत नव्हतं तर ते म्हणे मम्मी मला जायचं नव्हतं, पण मला वाटलं म्हणे पप्पा बोलते, अंग भरून आलतं त्याचं.
मग त्या दवाखान्यात जा चाल म्हणलं तर आला नाही का मग काल?
येत नाही ते, त्याला लय कटाळा येतोय. त्या छकुला पण तसाच आहे. दवाखान्यात त्याला लय हिव येतंय जायचं.
काय त्यात काय दुखायला लागले?
सर्दीनं अंग फुटायला लागले त्याचं. सर्दी.
गोळ्या आणल्या होत्या, ते गोळ्या यायचं त्याला रात्री.
सर्दीचं वातावरण आहे ना हो लय?
नाही यायचं.
येत नाही ते. चला, मी आता देते तुम्हाला नाश्ता बनवून. भावांनो बहिणींनो, तुम्ही या चहा पाणी प्यायला. तुमची तर झालीच असन आता, 8 वाजलेत आता. आमच्या हरसूच्या पप्पाची चहा राहिली आता. आता इंगळे आले कामावून आमचे.
तर हॅलो गाईज, वैसूला लाईक करा, चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब करा, कारण की मी सांगतो काहून की ही लय मेहनत करत राहते. कधी बी जर मी हिला बोललो की बाबा तू टायमावर तर देत आहे मला, तरी ती व्हिडिओमध्ये एवढी मेहनत करते की लयच कधी कधी तर मला तिची माया दया येते.
<laughs>
हो ना, खरंच ना, त्याच्यात हसायची काय गोष्ट आहे, खरं सांगतो गाईज का.
माया येते का?
काहून की लय मेहनत करते ती. सकाळी बी उठती व्हिडिओच्या याच्यासाठी, मग लेकराचं आवरून द्यायचं, मला व्हिडिओ बनवायचा आहे. लवकरच उठती सकाळी 4-4:30लाच आवरायसाठी आणि व्हिडिओ बनवायसाठी टाइम काढती आणि व्हिडिओ बनवते. म्हणून तिचे जर व्हिडिओ आवडले ना तर लाईक करा जरूर.
<laughs>
बाय काय, चाललो मी.
चला भावांनो बहिणींनो, मी बनवते आता हरसूच्या पप्पाला चहा.